15 वर्षी आलेच लॉटरी.
आज ना फर्निचरचं पण काम दिलं आहे. तर गाईज, मी ना थोडंसं रूमचं काम बघायला आलेली. हे गेले ऑर्डरला. तर बघा, पूर्ण रूमची हालत खूप डेंजर झालेली. कारण तर गाईज, आता आम्ही आलो आहे किचनसाठी वॉर्ड्रोब बनवायचे आहेत. आपण ठेवले माई बाबूला शिस्त बघ कशी दरवाजा लावायची. हां, दरवाजा लावायची. माई झोपली. माईला बोल झोप झोप, हा झोप, बाय बाय कर, जा म्हणतो त्याला.
कल्याणमध्ये 2025 पूर आले, पूर्ण असं पाणी झालं जमलं सर्वीकडे. इकडे म्हणजे गोठा आहे ना, तिथल्या सर्व गाय बी वरती आणून ठेवलं इकडे. बोलच की.
आता मला माहितीच नव्हतं का असं पण असं, म्हणजे लोक केवढे विचारे ज्यांचं असं म्हणजे जवळ घरी नदीजवळ खाली राहतात त्यांचा किती विचार करायला लागतो ना.
तेच म्हणजे हे ना,
आणि कोणाकोणाच्या घरात पण पाणी शिरतं. आज म्हणजे ना आमचं जे काम चालू होतं ना ते आज थांबलं. आणि म्हणजे ना कालच्या ब्लॉगमध्ये की उद्यापासून, तर परवापासून होईल, कारण त्यांच्या घरामध्ये पण पाणी शिरले.
त्यांना यायलाच नाही भेटलं टेम्पो, रस्ते बंद ना.
तर असं म्हणजे आम्ही पण साईड राहायचो ना एकदम लहानपणी, तेव्हा पाणी शिरलेलं ना आमच्या घरात पण, तेव्हा सगळं टीव्हीच्या वायरी सगळं म्हणजे किती नुकसान होतं ना लोकांचं.
अरे त्या टायमाला पप्पा आणि मी होतो, आम्ही ना असं म्हणजे पाणी जमलं आणि बघायला गेलो. नंतर कोणीतरी अफवा केली पूर येणार, पूर्ण डॅम सोडणार, सर्व सगळीकडे पाणी.
हा, आम्ही
आम्ही सर्व घाबरून पाहायला लागले सर्व जरा कुठे बिल्डिंग त्या जाग्यावर सेम.
पण म्हणजे आमचा एरिया थोडासा जवळजवळ होता ना तेव्हा, पण आम्ही ओळखत नव्हतं.
आपण म्हणजे आपण कल्याणच राहायचं ना, म्हणजे कल्याणमध्ये ती अफवा गेली कोणीतरी बाबा.
हा, तर आम्ही त्या बिल्डिंग मध्ये जाऊन बसवलं. पप्पा बोलतात, आमच्या पप्पांची आमची भांडणं झाली. पप्पा बोलतात तुम्ही जा निघून, मी इथे सगळं बघतो. मी नाही, तुम्ही पण चला, नाही तर आम्ही इकडेच थांबतो, असं आमचं चाललेलं. <laughs> आम्ही तिकडे घरातच थांबून राहिलेलो. बोली पप्पा येतील तरच आम्ही जाऊ, नाही तर नाही जाणार असं. पण काही चाललं नाही तेव्हा असं काहीतरी कोणीतरी पटकन बबल केलं का असं असं आहे. पण त्याच्यानंतर आता परत खूप पाणी आलं.
आता कुठे चाललोय आपण?
आम्ही आता ना गंधारीवरनं आलो, पण व्हिडिओ नाही काढला, आम्ही असंच बघत बघत आलो लगेच.
कुठे चाललो आपण त्याच्या
आता आम्ही चाललो एक फ्लॅट यांच्या मित्राने हे केलंय, पूर्ण इंटेरियर केलंय, तर तो बोला या बघायला, म्हणून आम्ही चाललोय बघायला.
पलावला चाललोय.
म्हणजे थोडीफार आयडिया येईल आम्हाला पण कसं काय करायचंय. चाललोय पलावाला लोढाला. चलो.
हा बघा बंटी बाईचं काम आमच्यात. बंटी बाईने रेडी केलेलं आहे फ्लॅट. अजून बाकी आहे. कधी द्यायचं? उद्या परवा. म्हणजे POP आणि हे पूर्ण. आता बंटी बाईचं आम्हाला काम द्यायचं ना, म्हणून बघायला आलो. हा किचनचं काम आहे. किचन आपला हे आणि हा हॉल मस्त, बेडरूम मस्त केला. सेम अशी टाईपमध्ये बेडरूम आहे ना काही आपला.
तर आज ना माझे डोळे थोडे पेन होत होते, कारण झोपेचा थोडा प्रॉब्लेम होतो. त्यासाठी मी अगारोचं ना I massager use करणार आहे. सो हे फक्त तुम्हाला तुमच्या डोळ्यांवरती लावायचं आहे आणि मस्तपैकी एन्जॉय करायचं आहे. तुम्हाला वॉल्यूम पण आहेत आणि 5 मोड्स आहे. सो नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकतात. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते आहे. आणि यात तुम्हाला टेम्परेचर ॲडजस्टमेंट आहेत आणि मसाज एकदम छान होते. नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकता.
तर गाईज आम्ही तिकडे काम सर्व बघून आलो आणि आता बंटी आलाय, आता माप घेतोय किचन, हॉल, बेडरूमचा, POPचा. आता बाई बघू कसं पूर्ण फायनल येईल तेव्हा मग तुम्हाला पण काम द्यायचं तेव्हा समजेल. बाबू इकडे बघ, बोल काय करतोय तू? कल भी मैं आया था, आज भी आया है.
तर गाईज रात्रीचे ना 2 वाजलेत आणि ना ऑटोमॅटिक बाबू माई झोपली. तर गाईज रात्रीचे लय किडे करतोय बाबू. आमच्या ना बिल्डिंगमध्ये एक अशी जिन्याच्या जवळच एक कॅट आलेली, माहीत नाही कोणाची आहे, पण ना खूप सुंदर एक बिचारी क्यूट आहे, घाबरलेली आहे. पण बाबूने तिला एवढी घाबरली ना ओरडून ओरडून, आणि तिचं नाव पण ठेवलंय माई.
भाऊ माईला बोलव तिकडे, तिकडे माईला बोलव, माईला बोलव,
बाबूला शिस्त बघ कशी दरवाजा लावायची. हा दरवाजा लावला. माई झोपली.
बोल
माईला बोल झोप झोप, हा झोप, बाय बाय कर जा म्हणतो. त्याला वाटतं माझ्या घरी उगाच आली.
माईला बोल तिकडे जा.
ए शेपटी नाही पकडायची. चल ये, चल माई बाहेर. अरे ओ ती चिडली आहे, रागाने बघतीये याच्याकडं.
नाही
इथं माई येते इकडे ये, माई येते इकडे ये, इकडे येते माई.
नाही तुमच्या बिल्डिंगच असेल कोणाची तरी
अरे माई थांब रे जरा, जुदाई
नाही केलं त्याचे. चला गाईस, आता आम्ही चाललोय घर बघायला. तर बाबा पण आलेले आहे. बाबांना घर पहिल्यांदा दाखवणार आहे आपण,
म्हणजे जास्त.
म्हणजे सरप्राईज देणार होतो आम्ही, डायरेक्ट बनवून दाखवणार होतो सर्वांना.
हा
आता गॅलरी वाढवायच्या अगोदर दाखवू बोललो एकदा, नंतर मग कसा बनेल तेव्हा बघू. बेडरूम बाबा बघायला आले आता. गॅलरी भारी आहे बेडरूमची. अबा एवढी बाहेर निघेल हॉलची पण डायरेक्ट फुटेल अशी, इकडे फुटून डायरेक्ट आतमध्ये हे पूर्ण बाहेर निघेल. थोडी बाधा आपण तिथपर्यंत लेवलला आलो. दादा बाबा तिकडे वाटलं बाबा गॅरेज भारी वाटतो.
तर गाईज आम्ही आलो रूमवरती आणि आता फायनली तुटलेली आहे वॉल. थोडंसं काही कन्स्ट्रक्शनचं काम करून घेऊ आज.
ठीक है, तो आप बॉक्स
तर गाईज आम्ही आलो रूमवरती आणि आता फायनली तुटलेली आहे वॉल.
गोल गोल
थोडंसं काही कन्स्ट्रक्शनचं काम करून घेऊ आज.
ठीक है, तो आप बॉक्स
तर गाईज आता आम्ही आलोय किचनसाठी वॉर्डरोब बनवायचे, तर डिझाईन सिलेक्ट करतोय.
हाँ तो उधर इधर मार दो ना, और दो है ना तो इधर मार दो.
मिरर एक वर हवाय आणि एक असं
तर काय आता आम्ही आलो किचनचं ना सेट पूर्ण हे करायला. आपल्या दादा आहे बाकीचे ते आपल्या कल्याणमध्येच आहे, तर आपल्या कमीमध्ये करून देणार आहे. बघा कलर चॉईस करू आता. आणि काच कोणची काच हवायची समजत नाही.
ब्राऊन चांगली वाटते ना.
इधर काय ना, इधर का है दो बॉक्स, दो इसको ब्राउन करना और उधर का वैसे ही कर दो चारों. ठीक है डन.
तर गाईज मी ना थोडंसं रूमचं काम बघायला आलेली. हे गेले ऑर्डरला. तर बघा पूर्ण रूमची हालत खूप डेंजर झालेली, कारण हे कन्स्ट्रक्शनचं जे काम असतं ना हे आत्ताच करायला लागतं, नंतर पूर्ण वाट लागते. तर गॅलरी एक्सटेंड करायचं काम केलेलं थोडं झालेलं आहे. आणि किचनमध्ये पण करायला घेतलं. किचनमध्ये पण गॅलरी तर हे कट होईल आणि एवढी एक्सटेंड होईल, मोठी होईल. आणि सेम बेडरूमची पण तशीच. आणि आज फर्निचरचं पण दिलेलं आहे, आज ना फर्निचरचं पण काम दिलं आहे, थोडं ते होऊन जाईल. आणि आज सुरू झालं तर ते पण 10 दिवस लागतील फर्निचरचं कामाला. आणि ह्यांचं पण आता एक 5-7 दिवसामध्ये होऊन जाईल. तर बघू आता एक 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 दिलेलं आहे कामं. अजून कलर POP सगळंच बाकी आहे.
तर काय एसके कशी खुश झाली का फायनल तुझं किचन रेडी होणार आहे आज बघायला.
मस्त वाटलं आज.
म्हणजे ना आमचं ड्रीम होतं किचन, खरं म्हणजे आमचं
पण तसं म्हणजे एवढं आम्ही पूर्ण नाही प्रॉपर केलं, पण म्हणजे होईल मस्त.
हे पूर्ण प्रॉपर झालं, अख्खा खालचं वरचं सर्व पॅक झालं.
खालचं खालचं खालचं.
आणि ना किचनचं काम मला एवढं सस्त्यामध्ये दिलं नाही, तुम्हाला पण भेटू शकतो. आम्ही कॉन्टॅक्ट नंबर टाकणार आहे खाली, तर तुम्ही नक्की कॉल करा. कल्याणमध्ये असेल तर कुठे पण ते तुम्हाला येईल. आणि खरंच एवढं आम्ही सर्वीकडे बघितलं 1,20,000 1,30,000 भाव बोलत होते, पण इथे फक्त आमचं 70च्या आतमध्ये किचन आणि काय एसके वॉर्डरोब ना, भारी झालं ना.
हा हो, म्हणजे असं आम्ही हा ना
आणि ते बघ काचीचे भारी झालं, मला आवडलं खरंच. कारण मी विचारलेलं भाव 2-4 जागे, तर हा मस्त वाटला एकदम. आणि याचं काम पण भारी आहे. आणि तो विचार असा बोलत पण का तुम्ही वरची फ्रेम ही लावा ती लावा, हा चॉईस करा.
जे पाहिजे ते चॉईस करा, आपल्या मनाने सांगितलं तसं करतो.
आणि भारी दुकान आहे आपलं कल्याणमध्ये आग्रा कॉलेजच्या इकडेच आहे, नक्की या तुम्ही.
हो,
आणि मी काय बोलतो असं आपण काय करणार आता आम्ही घरी चाललो आमच्या, थोडंसं काम करूल आणि नंतर मग तिकडनं परत आपल्या रूमवर जायचं काम चालू आहे आपलं. आज किती माहिती का, आज लाद्या लागणार आहे, ते गॅलरी वाढवली तिथं, मग ते पूर्ण सेटअप बघा तुम्ही. अरे यार ते जेव्हा स्वतःच्या म्हणजे पैशाचं घर बनतं ना, आम्ही दोघं एकमेकांचं सर्व चॉईस करतो ना, लय भारी वाटतं.
प्रत्येक गोष्ट अशी चॉईस करून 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 केली ना, असं मजा येते. असं वाटतं का कधी होईल आता, असं वाटतं आमचं कधी बनेल आणि कधी बघेल आम्ही ते चॉईस केलेलं. एक तारीखच म्हणजे सगळ्यांना आम्ही लवकरच सांगितले करायला, कारण की तारीखच नाही आहेत. आणि लास्ट तारीख आहे, लास्ट तारीख आहे ती म्हणजे 4 आणि 5 तारीख ऑगस्टची, सप्टेंबरची सॉरी, मग डायरेक्ट नोव्हेंबरमध्ये.
कसं होते नको मला. हा आता मला लवकर पूजा करायला लागतं, 3 महिने आपल्याला घर सोडून जायचं नाही ना पूजा. आता आमचं काम नाही झालं ना तरी आमचं तिथं राहिलं ना तरी चालेल, पण आम्ही पूजा करून घेणार ना का.
हो हो,
काय तारीख ठेवायची पूजेची ते आता उद्या आम्ही ब्राह्मणकडे जाणार आहे, 4 ते 5 तारखेच्या आतमध्येच आहे म्हणजे.
4 जास्त करून ठेवणार आहे आम्ही.
तर लवकर तुम्हाला ब्लॉग पुढच्या महिन्यामध्ये बघायला भेटणार. गणपती दिवशी जाणार आपण. मला वाटतं गणपती बाप्पा ना तेव्हा 6वा का 7वा दिवस असेल ना बेटा.
ठीक आहे, चला.
झालं बाबा घर स्वतःचं.
फायनली. खूप काय असतं, अजून खूप सगळं बाकी आहे, अजून सगळं झालं नाही, अजून आपल्याला सगळं.
खुश खुश खरं बरं आम्ही खुश नाही म्हणजे आम्ही जेव्हा जाईल तेव्हा आम्ही खुश पण असेल आणि सॅड पण असेल, दोघं असेल, दोघी फिलिंग तुम्हाला बघायला भेटेल एक साथ.
माझा विचारच नाही ते काय होईल.
तू काय रडते?
रडत ना, असं विचार होता कसा होईल काय होईल.
असं इमोशनल नाही व्हायचं, हसून राहायचं. तुला बिचारीला एवढी गाठ झाली ती नशीब देवा का देव पण आपली साथ देतो, तर जरासं बरं वाटायला लागलं ऑटोमॅटिक गाठीचा.
आम्ही ना ॲक्च्युली सोनोग्राफी करायला गेलोच ना धावपळीमध्ये, पण असं बरं वाटलं म्हणून पण करून घेऊ आम्ही, चिठ्ठी ठेवलेली आहे.
हा, बरं वाटलं जरा थांबलोय, पण मी बोललो आता जरा परत जरासं ना बघू जरासं, इथं कसं डेटचा प्रॉब्लेम होतोय ना, त्याच्यामुळे त्रास होत असेल तर डॉक्टरने गोळ्या दिल्या. डॉक्टर बोलला या महिन्यात गोळ्या खा, पुढच्या टायमाला ना आलं टाइम टेबलवर मग तुम्ही सोनोग्राफी करायला सांगितले.
चलो.
किती छोट्या वयात आपण मोठं झालो ना असं मला वाटतंय.
जिम्मेदारी
जिम्मेदारीला वाढते रे, वाढते, अजून वाढेल.
इथे झालं दवाखाना वगैरे काय.
पंच पंच निकाला उधर आपण ने.
तर गाईज, आम्ही आलेलो फ्लावर्स घ्यायला आणि दाखव गोल्डन वाले, हे दाखव रेड वाले बघा आणि गोल्डन वाले.
हा गोल्डन गोल्डन मिक्स करायला का?
पूर्ण कारखान्यामध्ये आलो जरा.
तू घे, जास्त लागले ना जर रिटर्न दिले तर मला शेट पैसे दे. तर
आम्ही एवढं सामान घेतलं का गाडीमध्ये जागाच नाही.
हा
आता स्टेअरिंग कशी फिरवणार तुम्ही?
थांबा दाखवते, थांबा तुम्हाला देणार आहे मागे.
इकडे द्या माग द्या.
तर ना पूर्ण पॅक भरली गाडी मागून पुढून एवढं सामान.
हे घ्या ग ते. माग ए पिऊ घे ते
हा तेच.
हे आमच्या डोक्यावर ते चालेल.
त्याच्या तोंडाला लागल, थांब ए, तोंडाला लागल,
मांडायची मान कापते.
हा थांबा थांबा.
तोंडाला लागेल, थांब.
हा
थांबा एक मिनिट. घ्या असं माग.
डेंजर सीन आहे.
हा चलो.
डोक्यावर घे. आज आम्ही तुम्हाला याच्यामधनं बघतोय खिडकीतनं.
कसं तिकडे रे बाबा
शुभम पण ब्लॉक झाला.
दादा तू कुठे आहे?
मी आहे इथे, इथे.
ए ते नाही का तुम्ही ते स्विमिंग मध्ये ते खेळता गोल गोल, तसं वाटते बघ.
हा हा मस्त का? चला गणपती बाप्पा.
आता आपण गाडी सोडून येऊया. मग मी आणि शुभम नंतर ऍक्टिव्हवर जाऊन ते लाकडं घेऊन वरचे रिंग आणतो.
हे कांटाळा बसले काय दादा, येडा आलाय तुझा. तर आता आम्ही फळ्या पूर्ण जॉईन करून असा पूर्ण चौकोन केलेला आहे आणि मारलेला लावलेला आहे स्पंज.
बाहेरचं काही नाही, इथं गुलाबाची लागेल ना माझे. सोड.
पंच
आता ह्याला लागणार पण पण पुन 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 फुलं.
तुम्ही बाहेर आला थोडा थोडा हा थोडा आत गेला ना.
दखल आहे साईडला, इथे काय जागा आहे ना.
बाबू कशा हे बघ, पुन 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 फुलं लावायची.
हा, थोडं उचला उचला, खालून उचला,
ए, नाचो ए तुझी कंबर एक नंबर ए चाल शिटी.
खालून उचलून ना, खालून उचला ना. हा बस. बघा थोडा आत, थोडा अजून तिकडे, थोडा अजून तिकडे.
ह्या काहीतरी वेगळंच चाललंय गाईत, आमचं काहीतरी वेगळंच चाललंय, याचं काहीतरी वेगळंच चाललंय.
ओके इथे ना काय टेन्शन नाही.
का टेन्शन नाही का?
असे फुलं काठीने बाहेर काढू शकतो ना आपण आपल्या डोक्यामध्ये.
अरे ह्याच्या बाहेर पण फुलं आहे ना ते
व्हेरी व्हेरी फ्यू अवर्स मध्ये आम्ही केलंय.
बोल आता.
कॅमेऱ्याच्या मध्ये ते कवर दिसतंय.
दिसतोय 2 दिवसानंतर डेकोरेशन रेडी केलंय.
खूप कमी टाइम मध्ये आम्ही खूप कमी टाइम मध्ये मॅनेज केलेलं आहे. म्हणजे कालचे 3 तास आणि आजचा 1 तास डन.
ए हे बघ बाबू आला, बोलतो वरती घ्या, मी ऐकत नाही.
गाईज रिअलिटी.
असं वाटतं 10 दिवसाचं बनवलं डेकोरेशन.
आता फक्त आम्ही बाप्पाची वेट करतोय याच्यामध्ये भरण्यासाठी आम्ही.
आलं का आलं का आलं का आलं बाबू?
पावर झोपलाय.
पावर शपथ.
पाव येऊ.
हा झोप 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 शाबास.
ते बरं आहे याच्यापेक्षा. वाय.